पोझिशनला कसा थांबला होता तुम्ही?
मी त्या टायमिंगला दोन्ही पायाच्या मध्ये बैल खांद्यावर घेऊन
फोटो तुम्ही बघितला, तुम्हाला काय वाटलं? सोशल मीडिया वायरल झाला.
लय आनंद. म्हणजे मला पोराने सांगितलं तुझा लय जणांनी स्टेटस ठेवला आहे इंस्टाग्रामला, ह्याला लय म्हणजे तुझी व्हिडिओ लय गाजली आहे म्हणून.
हां
घेतल्यावर माझी दाखल बंद झाली की आपण असा बैल सोडतोय म्हणून. ह्यांची ह्यांची साथ एकदम खतरनाक आहे मला.
हां.
ह्यांची साथ असल्या मला कसलीच भीती वाटत नाही तिथं.
आणि वादळचं तुमच्यावर लयच प्रेम आहे. मगाच्यापासून आपण बाईट घेतो तर तो फार जवळ आला गोंधळायसाठी.
हो, तो फार का घालवला नाही आत्तापर्यंत.
होय.
आणि मला सांगतोय का आम्हालाही कुणाला माहीत नाही. जेव्हा फोटो व्हायरल झाला ना तेव्हा कळालं की आपला फोटो एवढा मोठा म्हणजे व्हायरल झालेला आहे म्हणून.
बर.
असं वाटलं बी नव्हतं की आपला फोटो म्हणजे कोणतरी काढत असेल असा म्हणून. आणि फोटो काढला म्हणजे त्या माणूस आपल्यासाठी आता एक नंबरच झाला ना.
हं. एक नंबरच. आणि हे कायम आठवण राहिली का तुम्हाला?
कायम आठवण राहणार आता सगळ्यांनाच. म्हणजे ज्या ज्या वेळी आपण बघणार फोटो, बाकीची पण जी सुट्टी मेकर आहेत ती.
हां हां. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अ, बाळूभाऊ सुट्टी मेकर म्हणून ज्यांची बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळख आहेत ते बाळूभाऊ आहेत. नमस्ते बाळूभाऊ, काय सांगाल बाळूभाऊ?
नमस्ते,
अ, तुमचं पहिल्यांदा प्रेक्षकांना पूर्ण नाव सांगा आणि गाव सांगा.
माझं नाव प्रवीण बरगुडे, माझं गाव पळशी, पळशी शिरवळ पळशी.
हां, पळशी कुठली? शिरवळ पळशी.
हां
आणि वादळची नेहमी तुम्ही सुट्टी करता.
हो
तर दादा अ, अ, काय सांगाल, मध्ये सोशल मीडियामध्ये तुमचा एक फोटो खूप व्हायरल झाला, ते म्हणजे वादळची सुट्टी करताना, तर ते कसा त्या पोझिशनला कसा थांबला होता तुम्ही?
हो. मी त्या टायमिंगला दोन्ही पायाच्या मध्ये बैल खांद्यावर घेऊन थांबलेलो.
बर
कारण की काय होतं, बैल जर असा साईडने सोडायला गेला तर बैल डायरेक्ट मारा येतो.
बर बर.
त्यामुळं त्या बैलाला आत्ता तर ह्या पोझिशनला बैलाला खांद्यावर घेऊनच सोडावा लागतो.
आणि त्याच पोझिशनला सुट्टी करावं लागतं.
हा, त्याच पोझिशनला सुट्टी करायची आणि तेवढ्या वेळेस सुट्टी करून एका सेकंदात बाहेर यावं लागतं.
किती वर्षापासून तुम्ही सुट्टी करताय तेच
तसं मी सुट्टी करतो एक तीन चार वर्ष झालं सुट्टी करायला लागलो.
ह्या वादळचीच?
वादळची करत होतो, ह्याच्या आधी गजा होता, शंभू होता, बाल्या होता, त्या बाय परत सोन्या एक होता आमचा.
हं. हां, बर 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 बर. सगळ्याला तीच पोझिशन का?
नाही नाही सगळ्यांना नाही, ह्याच ह्याच बैलाला ती पोझिशन करावी लागली.
मग ह्यालाच ती पोझिशन. तो फोटो तुम्ही बघितला, तुम्हाला काय वाटलं? सोशल मीडिया वायरल झाला.
लय आनंद. म्हणजे मला पोराने सांगितलं तुझा लय जणांनी स्टेटस ठेवला आहे इंस्टाग्रामला, ह्याला लय म्हणजे तुझी व्हिडिओ लय गाजली आहे म्हणून.
हां हां हां. काय काय मग ते बघितल्यानंतर काय वाटत होतं?
मग आनंद वाटला की मला बी वाटलं नव्हतं की असा बैल ह्यो आपल्याला सोडावा लागतोय म्हणून. मी बघितल्यावर माझी दाखल बंद झाली की आपण असा बैल सोडतोय म्हणून.
बरं बरं. मग फार म्हणजे लय ही का बैल सोडताना वादळला.
हा, मग
मग त्यानंतर कोण कोण भेटलं तुम्हाला तो फोटो बघून?
फोटो बघून बरीच जोडीदार भेटलं, मित्रमंडळी सगळी भेटली. म्हणजे तुझा लय फोटो म्हणजे व्हायरल झालेला आहे, भरपूर जणांनी स्टेटस बिटर ठेवलं.
हां, ह्या शर्टवरचा होता का?
हा, या शर्टवर होता.
ह्या शर्टवरचा. आणि त्यावेळेस मग बाकीचे सुट्टी मेकर काय म्हणले? ब दुसऱ्या पलीकडच्या बाजूला होते, वादळच्या बरोबर असताना ते दुसरे.
सगळे म्हणायला लागले आम्ही तर ह्या बैलाला तर ह्या पोझिशनला तर सोडू शकत नाही असा.
हां,
ही पद्धत आत्ताची सोडायची म्हटली तू याशिवाय नाही कोण डेअरिंग करू शकत असं.
होय,
कारण की बैलाच्या दोन्ही पायाच्या मध्ये उभं राहून बैल सोडायचा आहे का असा.
हां
दुसरी बाकी सुट्टी मेकर तुम्ही बघतायच आत्ता की एका साईडने बैल धरून सोडतात किंवा एक हात वर धरून सोड, पण ह्या बैलाला मध्ये दोन्ही पायाच्या मध्ये उभं राहून आणि खांद्यावर बैलाचं तोंड घेऊन सोडावं लागतं.
हां, बरोबर. हम्म. म्हणजे एवढं म्हणजे हे सगळं परफेक्ट नियोजन करून एवढी मोठी रिस्क घेऊन ही करता, कशासाठी करता हो दादा हे?
हा, हे आपलं कसं आहे आता, आपले आम्ही सगळे मित्रच आहेत आणि माझ्याबरोबर कसे असतात हे पाच सहा जण असतात.
हां
म्हणजे कसं विजय कबुले असतो, आकाश सोनावणे असतो, दिगंबर मळेकर असतो, हे आम्ही पाच सहा जण असतो.
हां हं. हं.
शंकर भाव ही ही मागं असली ना माझ्यावर की मला कसली भीती वाटत नाही पुढं.
हं. हं.
आणि गावात बी कसं आहे, गावात बी आम्ही सगळे कशी म्हणतात आम्हाला ही गोठा गँग आहे, म्हणजे गोठ्यात असतात ना सगळे.
हं. हां हां गॉट it.
म्हणजे कसं आकाश कबुले एक आहे, विकास कबुले आहे, ही बरीच सचित कबुले आहे, ही सगळी पोरं म्हणजे एका जुटीने असतात.
हां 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 बरं बरं.
आणि ह्यांची ह्यांची साथ एकदम खतरनाक आहे मला.
हां हां.
ह्यांची साथ असल्या मला कसलीच भीती वाटत नाही तिथं.
आणि वादळचं तुमच्यावर लयच प्रेम आहे. मगाच्यापासून आपण बाईट घेतो तर तो फार जवळ आला गोंधळायसाठी,
हो, तो बार का जवळ बापा येणार की.
जवळच एकदम गोंधळायला.
हो,
पण अं, त्यावेळेस अं, कुठल्या मैदानातला तो फोटो होता?
ते कोरेगावच्या, मला पण माहिती नव्हतं फोटो कुणी काढलेला ते.
हिंदकेसरी कोरेगावच्या मैदानातला.
हा, हिंद कोरेगावच्या.
बरं बरं. आणि त्याला कॅप्शन काय दिलं होतं, काय काय लिहिलं होतं त्याच्यावर?
मी पण एवढं काय बघितलं, पण मला यांनी फोटो दाखवला की तुझा बाबा असा असा फोटो लय व्हायरल झालाय म्हणून.
हं. ती जी पोझिशन तुम्ही घेतली होती वादळला सुट्टी करताना की दोन हाताने वरती ती मुरकी धरली होती, येसन धरली होती आणि खाली खांद्यावरती त्याला घेतलं होतं, बरोबर का नाही?
हो हो हा,
त्यावेळेस अ, कशा पद्धतीने तुम्ही चालाकी दाखवता सोडत असताना, कसलीही कुठल्या पद्धतीची म्हणजे अ, इजा न होता ती सुट्टी तुम्ही करताय, कसं कशा पद्धतीने करता?
आता ते कसं प्रॅक्टिसच झालेलं आहे थोडक्यात, म्हणजे मला त्याचं पूर्ण माहिती झालेलं आहे की एकदा याला खांद्यावर घेतला की याच्यात सोडायचा कसा, काय करायचं कसं तेवढ्या वेळात, त्यामुळे आता काही वाटतच नाही त्याचं.
हां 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 हां. इतर वेळेस फेऱ्या टाकताना पण असं सोडता का?
हा, असंच
क- सवयच लागून गेली त्याला.
आता सवयच लागून गेलेली
आणि तुम्ही जर नसाल सुट्टी सुट्टी मेकर, तुम्ही जर स्वतः नसाल मैदानात आणि तो गेलेला असेल एका दिवशी, तर मग कसं काय करतायत?
ना. आहेत ना मित्र आहेत ना आपले बी, हा सोडतात त्यांनी नाही अजूनपर्यंत कोणी सोडला, म्हणजे अजून तर डेअरिंग कोणी केलेली नाही सोडायची, पण करणार ती पण.
ते पण ह्याच पद्धतीने सुट्टी करतात. हां हां करणार करणार. हे सगळं म्हणजे करत असताना बाकीचे म्हणत असतील की आमच्याकडे बी बैलाकडे सुट्टीला असंच या, असं बैल एकदम व्यवस्थित परफेक्ट सुट्टी करत जा मग.
येतो की म्हणतात की लोक की आमचं सोडायला जातो, म्हणजे आपण कुणाला काही नाराज करत नाही की बाबा ह्यो मोठा बैल आहे दुसरा बारका आहे मग ह्यो कसा सोडायला जायचा, असं काही नाही.
हां हं, हं. हं.
आपलं जो बोलवल त्याची आपण सुट्टी करायला जातो.
झेंडा पंच परत अं, ज्यावेळेस तुम्ही त्या खाली जाता सुट्टीला त्यावेळेस बाकीचे सुट्टी मेकर बी तुमच्याकडे बघत असतील, काय म्हणतात?
हां, हा सगळे बघतात, पण आम्हाला कसं आहे म्हणजे बाप्पू म्हणा, परत कालिदास आप्पा, ही झेंडा पंच आहेत ना, भरपूर झेंडा म्हणजे आपल्याला चांगलं सगळं आहे ना सहाय्य करते ते चांगलं, म्हणजे बैल उभा करस तोपर्यंत हे करस तोपर्यंत म्हणजे चांगली सहाय्य करते ते लोक.
हं. हां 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 बर बर. हां हां. आणि त्यावेळेस अं, त्यावेळेस म्हणत असतील की आला बाळासाहेब बाबा.
हा, खाली गेलं की म्हणणार हो आलाच बाबा.
हां मग अशा असा फोटो कधी काढला होता कोणी तो असा व्हायरल?
नाही असं कोणीच काढलं नाही आत्तापर्यंत.
नाही.
आणि मला सांगतो का आम्हालाही कुणाला माहीत नाही, जेव्हा फोटो व्हायरल झाला ना तेव्हा कळालं की आपला फोटो एवढा मोठा म्हणजे व्हायरल झालेला आहे म्हणून.
बरं बरं. मग काय मित्रमंडळी काय म्हणाली बाकीची?
काय नाही, सगळे आनंदित झाले की.
हां. आणि त्या जोडीला म्हणजे कोण सुट्टी मेकर आहे, कुणाचा बैल आहे, ह्याची बी लई चर्चा झाली ना?
हा हा, चर्चा झालीच की.
आणि मग चर्चा झाल्यानंतर फोन आला का मोठ्या मालकांचा यांचा?
हा, येतं की मोठ्या मालकांचं फोन येत की आमचं बी बैल सोडायचं.
काय म्हणले?
आत्ता आत्ता बी खाली गेलतो ना, दोन तीन जण म्हणले की आमचा बैल सोडायला, मी पण गेलो सोडायला त्यांना. म्हणजे असं नाराज नाही कुणाला केलं, नाही कुणाला.
लगेच सोडायला. सुट सुट्टीला नाराज नाही कोणाला करायचं.
आणि इथून पुढे बी कुणाला असं नाराज करणार नाही,
सुट्टीला सुट्टीला कसं आहे वादळ?
एकदम शांत आहे. पण आत्ता वाईज कसं आहे, एक दोन तीन महिना झाला अशी त्रास देतोय, पण तसं एकदा बैल धरला ना, मला जी पोझिशन माहिती आहे ना, तसा एकदा बैल धरला की काहीच करत नाही बैल.
हम्म. हम्म. हां हां ती पोझिशन फेमस झाली पण, आणि तुमच्या कामाचं पण लय कौतुक झालं की बाबा प्रामाणिकपणे तुम्ही खाली सुट्टी केली आणि ती सुट्टी तुमचं ती कष्ट.
फेमस झाले. हो,
तुमची नजर कुठे होती?
झेंडा पंचांक
हां, अशीच कायम नजर असते.
हा अशीच सुट्टी करताना तसंच करावं लागणार.
झेंडा पडण्यामध्ये आणि सुट्टी करत असताना बैल सोडण्यामध्ये किती सेकंदात हे सगळी किती म्हणजे किती कालावधी किती असतो त्यात तुमचं अंग पण बाजूला खडा आहे.
एका सेकंदाचा फरक. हा तेवढ्याच बाजूला झेंडा किती एक सेकंदातच खाली येतो की जास्तीत जास्त एक ते दोन सेकंद.
हां हां
झेंडा निम्म्यात यायच्यात बैल सोडून द्यायचा आणि बाजूला बी यायचं.
कसं काय एवढं जमतं दादा, एवढी चालाकी कशी काय?
ती आता आता ती चला की मग कसं आता प्रॅक्टिसच झालेलं आहे त्याचं.
प्रॅक्टिस झाली.
हो
कधी असा प्रसंग आला की बाबा आता बाहेर निघतोय का नाही, झेंडा पडताना कुठं चूक बिक वगैरे कधी झाली का चूक?
नाही आत्तापर्यंत तर नाही झाली, नाही नाही झाली आत्तापर्यंत नाही झाली.
नाही ना. वादळ पण त्या पद्धतीने सहकार्य करतं.
हा सहकार्य करतो भाई.
त्यानंतर दादा किती वर्षापासून तुम्ही सुट्टी मेकरचं काम करताय?
मी एक चार पाच वर्ष झालं करतोय काय.
म्हणजे बैल बंदी हटल्यानंतरपासून. आता पहिलं काय काम करायचं?
हा मी कंपनीत होतो,
बरं, का कुठल्या शिरवळच्या?
ह्या शिरवळच्या कंपनीत होतो.
बरं बरं. त्यानंतर ह्याचा नाद लागला.
हा ह्याचा नाद लागला.
बरं बरं. मग आता कसं वाटतं हे सगळं पाहिल्यानंतर की बाबा एक माझा फोटो क्लिक झाला आणि तो अनपेक्षित म्हणजे कुणी कुणाला तुम्हाला सांगून नव्हता कोणी काढला ना?
हा नव्हता, कुणीच नव्हता.
हां
म्हणजे आमच्या म्हणजे जेवढे आम्ही असतो ना मैदानावर त्यांना कुणालाच माहिती नव्हता की फोटो काढलाय.
हां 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 बरं बरं बरं.
पर आम्हाला संध्याकाळी कळालं की माझा फोटो काढलेला आहे आणि व्हायरल झाला म्हणून.
हां, मग तुम्ही एक तुमचा तो फोटो लावलेलं गाणं ट्रेंडिंगला आला तुम्ही त्यानंतर, तर ट्रेंडिंगला आल्यानंतर चर्चा खूप झाली, कोण कुठला आहे, मला म्हणजे सुट्टी मेकर हा कोण कुठला आहे त्याची दादा माहिती घ्या.
हां हो
मी पण चार दिवस झालं सगळ्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये होतो.
हो मुंबईला गेलो
आपण मुंबईला गेला होता मध्ये, मुंबईवरून आल्यानंतर घेऊ आणि आज योगायोगाने या बोरच्या मैदानामध्ये ते भेटले. दादा, ज्यांनी हा फोटो क्लिक केला त्याच्यासाठी काय चार शब्द सांगा की
नाही त्यासाठी तर आम्हाला त्याचा म्हणजे आभारच मानेल त्याचं मी पहिल्यांदा.
तुम्हाला समजलं कोणी केला का?
अजूनपर्यंत तर कोणीच केलेलं का अजून नावच माहिती नाही तर.
कळलं नाही. काय मा प्राथमिक माहिती भेटली का ह्यांनी क्लिक केला वगैरे?
नाही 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 नाही
त्यांनी नाही भेटली, पण ज्यांनी क्लिक केला त्याच्याबद्दल काय बोला, काय सांगाल, त्याचा आभार कसं व्यक्त कराल?
की म्हणजे असं वाटलं बी नव्हतं की आपला फोटो म्हणजे कोणतरी काढत असेल असं म्हणून, आणि फोटो काढला म्हणजे त्या माणूस आपल्यासाठी आता एक नंबरच झाला ना.
एक नंबरच. आणि हे कायम आठवण राहिली का तुम्हाला?
कायम आठवण राहणार आता सगळ्यांनाच. म्हणजे ज्या ज्या वेळी आपण बघणार फोटो, बाकीची पण जी सुट्टी मेकर आहेत ती फोटो बघणार त्यावेळी त्यांनाही वाटणार की खरंच हा बैलच सोडतोय म्हणून.
हां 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 बरं. आणि त्या दिवशी वादळ बरोबर त्या दिवशी पैरेकरी कोण होतं?
रायफल होता एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी
रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. काय सांगाल त्या मोठ्या मैदानाच्या मोठ्या वस्तात त्या संदर्भात काय सांगाल, सुट्टीला कसं आहे
ना बैल तो सुट्टीला बी एक नंबर आहे.
ना?
एका हातावर सोडायचा बैल तो बी एका हातावर सोडायचा.
एका हातावर सोडायचं. त्यानंतर तुमचा हा फोटो व्हायरल झाल्यानंतर बैलगाडी शर्यत क्षेत्र सोडून बाहेरनं पै पाहुणे मित्रमंडळी ग्रामस्थांचा कोणाचा फोन आला?
हा गावात येत नाही सगळी म्हणाले एक नंबर बैल सोडला. म्हणजे त्यांनाही वाटलं होतं की एवढा की बैल बाबा ह्यो असं सोडू शकतो म्हणून.
हां हां
सगळ्यांना कसं वाटायचं की बाबा जातोय मैदानावर, काय करतोय काय नाही, पण ज्यावेळी ते फोटो बघितला तेव्हा सगळ्यांना आनंद झाला
हं. इतर वेळेस आपण पाहत असतो मित्रांनो, फायनल होत नाही वेळेत किंवा सुट्टी मेकरांनो बैल व्यवस्थित धरा, सुट्टी मेकरांनो पट्टीच्या खाली आतमध्ये पाय खाली लक्ष द्या, सुट्टी मेकरांनो गडबड करू नका. त्यावेळेस फायनल ज्यावेळेस होत असते त्यावेळेस तुमच्या मनामध्ये सगळ्या सुट्टी मेकरांच्या काय धाकधूक चालू असते दादा?
की आपली गाडी राहिली पाहिजे, गाडी नीट सुटली पाहिजे, बैल नीट सुटला पाहिजे.
हां हां
पण सगळ्यात रिस्क एवढी आहे की सगळ्यात रिस्क म्हणजे कशी आहे, सोडणाऱ्याची बी लई रिस्क आहे.
हां लय रिस्क ना.
हा, समालोचक काय म्हणतात की बाबा ड्रायव्हरची रिस्क आहे, पण त्यापेक्षा खाली बैल सोडणाऱ्याची बी रिस्क आहे ना.
हम्म हम्म
तेवढ्या सेकंदात निघायचे बाहेर, बैल सोडायचा आहे, एखादा बैल मारा येतो किंवा एखादा चाका खाली गावतो, प्रॉब्लेम होणारच ना.
हम्म हम्म. पट्टी आल्यापासून किती सुधारणा झाल्या?
पट्टी आल्यापासून मी तर म्हणतो शंभर टक्के सुधारणा झाली.
पहिली वळवळ व्हायची का?
हा, पहिली वळवळ म्हणजे ह्यो बैल पुढं सुटायचा, त्यो बैल पुढं सुटायचा, ह्योनी ह्याला तोंड काढून सोडायचं, त्यांनी त्याला तोंड काढून सोडायचं, असं चालायचं.
हं, हं.
पण पट्टी आल्यापासून म्हणजे लय सुधारणा झाली.
आणि तुम्ही ह्याच्याकडं कसं वळाला, सुट्टी मेकरच का व्हावं वाटलं तुम्हाला?
आता काय, आता आम्ही चार पाच जण असतो बैला बरोबर, हे जे कबुले असतात, आकाश सोनवणे, दिगंबर मळेकर, हे लोक असतात आपल्याबरोबर सगळे.
हां हं, हं,
त्यामुळे कसं आहे, आता कसं होतं, ही जी गोठ्यात पाच सहा बैल आहेत हे आत्तापर्यंत फक्त आम्ही दोघंच सोडतो, एक तर ही जय कबुले आणि मी, आणि आमच्या बरोबर ही असतात.
हं, हां हं, हं,
ह्यांनी आम्हाला सांगायचं की बाबा बैल मागं उभा आहे, बैल पट्टीच्या पुढं उभा आहे, असा उभा कर, तसा उभा कर.
हं.
मग ह्यांचं बी आपल्याला लय सहकार्य असतं.
त्यानंतर दादा हा फोटो व्हायरल झाला, फोटो व्हायरल झाल्यानंतर खूप चर्चा झाली. त्यानंतर ना को असा प्रसंग आला का काल घरातली कुटुंबातली तुमच्या घरातल्या व म्हणजे वहिनी असतील किंवा मुलं वगैरे असतील त्यांनी विचारलं का बाबा तुमचा फोटो आहे, किंवा वहिनी म्हणाला का तुमचा फोटो दिसतो इंस्टाग्रामला?
हां, हो हो, सगळी म्हणाले की वहिनी म्हणाल्या, भाऊ म्हणाले.
हां, भाऊ पण भाऊ आहे तुम्हाला मोठा.
हा भाऊ,
बरं. आणि हे सगळं दादा आता एवढं असं तुम्ही काम करता एवढं सुंदर, त्यानंतर कौतुक पण होत असेल, कोण कोण कशा पद्धतीने कोण कोण कसं तुम्हाला सहकार्य करत?
हां हो हो. बैलाचं मालक कोण आहेत?
हां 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 बरं बरं बरं.
आनंद शेठ तारेकर, वैभव पाटील, सर्वेश पाटील, विजय कबुले. यांनी आपल्याला म्हणजे कसं आहे, त्यांना लय आनंद झाला. माझा दादा फोटो व्हायरल झाला ना, ही इतकी खुशीत झाली ना की त्यांनाही वाटलं नव्हतं की आपल्या बैल एवढा चर्चेत तर आहेच पहिल्यापासून, पण असा सुट्टीला चर्चेत जाईल पण त्यांना बी वाटलं नव्हतं.
हं. हं. हं.
पण जसा त्यांनी फोटो बघितला ना, लय आनंदी झाले.
तुमची सुट्टी तुमची सुट्टी म्हणजे तुम्ही स्वतः सुट्टी करताय तो फोटो आणि कुणाची सुट्टी करताय तो बैल कोण, ह्याची खूप चर्चा झाली ना.
हां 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 हा, लय खूप चर्चा झाली.
म्हणजे जेवढी प्रसिद्धी बैल धावून एक नंबर करून मिळतो त्याच्यापेक्षा ही जी प्रसिद्धी झाली ती कशी सांगते?
हां, ही लय मोठी प्रसिद्धी झाली, लय मोठी प्रसिद्धी झाली,
हां, को कोरेगावचं हिंदकेसरी मैदान तुमच्यासाठी टर्निंग पॉईंट ठरलं का?
टर्निंग पॉईंट ठरलं.
हां,
आणि तिथं आम्ही दोन नंबर केला तिथं, म्हणजे तिथं आमचं नशीबच होतं थोडक्यात.
दोन नंबर केला म्हणजे सगळंच लक जुळून आलं ते.
हा, सगळंच लोक जुळून आलं तिथं. म्हणजे गाडीने दोन नंबर केला, सुट्टीचा फोटो व्हायरल झाला, सगळे म्हणजे सगळ्या गोष्टी मिळूनच आल्या तिथं.
बरं बरं. आणि हां
म्हणजे
दादा एवढी प्रसिद्धी, एवढं म्हणजे नाव, इतर कुठल्या कामातनं भेटलं असतं का?
आत्ता फक्त एवढी प्रसिद्ध फक्त ह्या क्षेत्रात मिळू शकते.
बरं.
मी माणूस म्हणा की बैलगाडी क्षेत्रात आता एवढी मोठी प्रसिद्धी चालू आहे की माणसं भरपूर खर्च करतात प्रसिद्धीसाठी आत्ता, पण ह्या क्षेत्रासारखी प्रसिद्धी आता कुठंच नाही.
हं. हं. बरं बरं. नाही कुठंच. आणि आता काय सांगाल, ही नवीन जी पोरं आल्या, सुट्टी मेकर आल्यात, तर सुट्टी मेकरांना खाली सुट्टी क करण्यासाठी पण कुठं काहीतरी नियम असावेत का? त्यांना काय सेफ्टी म्हणजे सुरक्षेच्या दृष्टीने काय बंधनं घालण्यात यावेत का? काय बाबा पायात बूट पाहिजे किंवा काय कसं कसं पाहिजे तुम्ही सांगा, एक तुमचं एक सुट्टी मेकरचा अनुभव सांगा.
हा, म्हणजे सुट्टी मेकरचं म्हणजे कसं आहे, खाली पायात बूट पाहिजे, कारण की बैल कसं सोडताना बैलाच्या पायांना पत्रे बित्रे असतात, चुकून पायावर पाय पडतो, या गोष्टी होत्यात ना, मग लागतो पायाला बियाला.
बरोबर. हं, हं. हं.
त्यामुळे कसं सहसा बूट जर पायात असेल तर ती सेफ्टी चांगलीच आहे सुट्टी मेकरसाठी.
आणि अजून काय अजून काय सुरक्षेच्या दृष्टीने काय करायला हवं?
तर एवढं तर सांगू शकतो.
एवढं एवढंच फक्त, म्हणजे पायाचं महत्त्वाचं आहे, पायावर पायात तेवढं तेवढंच.
पायाचं महत्वाचं आहे.
आणि अं, काय काय अं, असा अनुभव आल्यात का की कधी कधी फायनल अंधार पडायला थोडासाच कालावधी राहिलेला असतो आणि फायनल पण सोडायचा असतो, त्यावेळेस खरंच सुट्टी मेकर म्हणजे सहकार्य करतात?
हा हा त्यावेळेला मग खरोखर त्यावेळी सगळी स म्हणजे सुट्टी मेकर सहकार्यच करत असतात, की अंधार पडणार असतो बैलांनी, ज्याला त्याला वाटतं आपला बैल एक नंबर करणार, त्यासाठी तिथं गडबडच चालू असते.
हां हां.
लय
हं, हं. संघटनेची नियमावली खाली सुट्टीला केली त्यापासून फरक पडला का हो खेळाला?
लय लय खेळायला फरक पडला.
हं.
म्हणजे म्हणजे आपण म्हणतो ना की बाबा काय काय नवीन पोरं येते त्या क्षेत्रात, त्यांना सुट्टी जमत नाही नाही, पण या पट्टी आल्यामुळं कसं आहे की जर पट्टीच्या पुढं पाय गेला तरी गाडी बाद.
कॅमेरा खाली. हं. हं.
त्यामुळे कसं आहे, जी ती पट्टीच्या मागं एक पाऊल पट्टीच्या मागं नाही सोडणार, पुढं सोडायचं बघत नाही.
हं, हं.
त्यामुळे कसं जी नवीन पोरं शिकणार आहेत ह्या पट्टीमुळे त्यांना सुट्टी करायला लय भारी शिकायला चान्स आहे आत्ता.
लय भारी शिकायला चान्स आहे. बघा मित्रांनो, हे होते अ, अ, शिरवळचे अ, बाळासाहेब सुट्टी मेकर म्हणून त्यांची ओळख आहे. अतिशय सुंदर सुट्टी केली कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये. अ, वादळची सुट्टी करताना एका सुट्टी मेकरचा फोटो प्रचंड व्हायरल झाला होता. त्याची चर्चा समाज माध्यमांवरती खूप झाली. अनेक मीडियाने पण त्याची भरपूर ठिकाणी दखल घेतली की ही व्यक्ती अशी का उभी आहे. <laughs> ज्यांना ह्या खेळातलं ज्ञान होतं ते समजून गेले की ही व्यक्ती का अशी उभी आहे. ज्यांना माहीत नव्हतं ते आता या मुलाखतीतनं जाणून घेतील. दादा, खूप खूप धन्यवाद, तुम्ही वेळ दिला, खूप सुंदर मुलाखत दिली आणि ही पहिलीच मुलाखत का?
पहिलीच मुलाखत.
धन्यवाद.
धन्यवाद.